139 पासून तर 600-700 पर्यंत ही जी रेंज तुम्हाला मी दाखवतोय ना, तुमच्या ग्राहकांना जे हवंय ते तुम्ही त्यांना जर शो अप केलं, नक्कीच तुमचा कुठलाही ग्राहक तुमच्या दुकानातनं परत जाणार नाही. प्रिंटेड असो, कॉटन असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचे कलेक्शन्स हवे सर्व आमच्या इथे तुम्हाला उपलब्ध राहणार आहेत. रामराम मंडळी, मी शशिकांत मराठे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ राहणार आहे तो राहणार आहे सूट मटेरियलमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की आता स्कूल कॉलेज सर्व काही चालू झालेलं आहे आणि त्याच्यात आमची जी यंग जनरेशन आहे त्यांना काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं असं कॉन्सेप्ट हवे आणि अंश सूट मटेरियलमध्ये आपल्याला मी आज भरपूर असं कॉन्सेप्ट दाखवणार आहे. पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला एम्ब्रॉयडरीमध्ये हवं आहे, प्रिंटमध्ये हवं आहे, कॉटनमध्ये हवं आहे, जॉर्जेटमध्ये हवं आहे, ब्रासोमध्ये हवं आहे, कुठलं कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न एवढे जबरदस्त मित्रांनो की तुम्ही पाहता क्षणी प्रेमात पडाल की एवढं जबरदस्त कलेक्शन्स ते सुद्धा आपल्या मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. हो मित्रांनो, हाच तर सर्वात मोठा फायदा तुम्हाला भेटणार आहे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये. आणि पॅटर्न जर बघितले तर असंख्य पॅटर्न तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. आणि आपण काय करणार आहे की आपण सूट पण बघू आणि त्याची मॅचिंग पण पाहणार आहोत की कशा प्रकारचं कलेक्शन्स, कशा प्रकारचं पॅटर्न पाहायला मिळणार आहे. पॅटर्न जर बघितले तर जबरदस्त अशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. कॉटन प्रिंटमध्ये हवंय ते तुम्हाला भेटेल, एम्ब्रॉयडरीमध्ये काहीतरी वेगळं हवंय ते तुम्हाला भेटणार आहे, विस्कोसमध्ये हवंय ते तुम्हाला पाहायला मिळेल, त्याचबरोबर डिजिटल प्रिंटमध्ये हवंय ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घेता वळूया आपल्या कलेक्शन्सकडे. चला, कलेक्शन जर बघितलं इथे तर तुम्हाला जे पॅटर्न राहणार आहे ते तुम्हाला फारच जबरदस्त असे पाहायला मिळतील. म्हणजे प्रिंटमध्ये तुम्हाला सिरोस्की कलेक्शन्स हवंय ते तुम्हाला मिळणार आहे. दुपट्टा जर बघितला तर फारच आकर्षक अशा प्रकारचे दुपट्ट्यांचे सुद्धा तुम्हाला इथे पॅटर्न्स पाहायला मिळतील. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन्स आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. आणि काय असतं मित्रांनो की बघा, कलेक्शन्स कसं ठेवतात, त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा भेटतो हे तुम्हाला कधी कळणार आहे, जेव्हा तुम्ही कलेक्शन तुमच्या दुकानात ठेवणार, तुमच्या ग्राहकांना दाखवणार, ते चॉईस करतील आणि त्यानंतर तुमचा बेंचमार्क होईल की नाही इथे जे पॅटर्न दाखवले जातात, जे कलेक्शन दाखवले जातात त्यांची किती व्हॅल्यू आहे मित्रांनो. कारण मी म्हणतो ना की जे सर्व चमकतं ते सर्व सोनं नसतं मित्रांनो. आणि म्हणूनच तर इथे तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन्स आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. मग ते डाईडमध्ये असो, प्रिंटमध्ये असो किंवा डिजिटलमध्ये तुम्हाला कलेक्शन्स हवे, सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या इथे पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना की तुम्ही कुठेही जा, काही खरेदी करा, पण वस्तू कशी आहे, त्याचा रिस्पॉन्स कसा भेटणार आहे, त्याला आपण कशा प्रकारे सेल आउट करू शकतो किंवा कशी मार्जिन घेऊ शकतो, म्हणजे A to Z information with product. म्हणजे आम्ही तुम्हाला कापड देतोय, त्याचबरोबर तुम्हाला अशी माहिती देतो की जी तुमच्या व्यवसायासाठी फारच महत्त्वाची ठरणार आहे. नंतर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन्स हे हेवी वर्कमध्ये तुम्हाला येणार आहे. त्याचनंतर चंदेरीमध्ये तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि इकडे जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की तुमच्याकडे कुठलाही ग्राहक येवो, तो महाराष्ट्रीयन असो, गुजराती असो किंवा तमिळचा असो किंवा कुठलाही असो, त्याला तुम्ही जर असं कलेक्शन दाखवलं ना तो कुठलाही कस्टमर तुमचा परत जाणार नाही. का? कारण तुम्ही त्यांची नीड पकडलेली, त्यांना जे हवं आहे ते जर तुम्ही तुमच्या दुकानात ठेवलं तर 101% त्याचा जबरदस्त बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. तर वळूया आपल्या कलेक्शन्सकडे आणि पाहूया की पॅटर्न कसे राहणार आहे, कशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता की प्रिंटमध्ये सुंदर अशा प्रकारचं प्रिंटेड कलेक्शन्स आपल्याकडे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. दुपट्टा जर बघितला तो सुद्धा कॉटनचा तुम्हाला येणार. म्हणजे मित्रांनो 139 पासून तर 600-700 पर्यंत ही जी रेंज तुम्हाला मी दाखवतोय ना, ही जर तुम्ही ठेवली तर तुमचा व्यवसाय इथून इथपर्यंत जायला वेळ लागणार नाही. का? कारण तुमच्या ग्राहकांना जे हवंय ते तुम्ही त्यांना जर शो अप केलं, नक्कीच तुमचा कुठलाही ग्राहक तुमच्या दुकानातनं परत जाणार नाही. एवढी गॅरंटी मी शशिकांत घेतोय. का? कारण अनुभव बोलतो मित्रांनो, जिथे अनुभव असेल ना तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण आता प्रिंटचं बघितलं, कसे पॅटर्न राहतील, कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे. त्याचबरोबर डाईटमध्ये आपल्याकडे डार्कमध्ये भरपूर असं कलेक्शन्स आलं आहे हेवीमध्ये. बघा तुम्ही पाहू शकता की पूर्ण सिरोस्की काम घेतलं आहे, जरीचं तुम्हाला भेटणार आहे. आणि गळा जर बघितला तर एकदम सुंदर अशा प्रकारचा गळा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि दुपट्टा जर बघितला मित्रांनो, फुल ऑन वर्क दुपट्टा तुम्हाला येणार आहे. आणि याच्यात पॅटर्न बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचं काम याच्यात तुम्हाला येणार आहे. आणि बघा दुपट्टा पण फुल तुम्हाला येणार आहे. असं नाही की भाई दाखवतात काही देतात काही नाही. केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला अशा कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. का? कारण आमच्यासाठी आमचे ग्राहक सर्वोपरी आहे. व्यवसाय तर हा रोज होणार आहे, पण ग्राहकांशी जेव्हा कनेक्टिंग होते ना तेव्हा त्याची जी डिमांडिंग असते, त्याचा जो घेरा असतो तो वाढतच चालतो. का? कारण विश्वास ही फार मोठी वस्तू आहे मित्रांनो, आणि आमच्यासाठी विश्वास हे फार इम्पॉर्टंट असतं. बघा आता हे ग्लेस कॉटनवरती तुम्हाला टोन टू टोन वर्क तुम्हाला मी दाखवतोय आणि त्याच्यात सिल्वर जरीचं सिरोस्कीचं काम घेतले. कारण आता मित्रांनो बघा, सूट असो कुर्ती असो कुठल्याही प्रकारचं कसं असो, पण सूटची जी गोष्ट असते ना त्याच्यात काय असतं की पॅटर्न आपण चॉईस करतो, आपल्या मनाप्रमाणे त्याला शिवतो. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं ना की अशा प्रकारचे जे कलेक्शन्स आहे ते तुम्हाला भरपूर इथे पाहायला मिळतील. त्या सर्व समस्यांचं समाधान घेऊ शकता. का? कारण आम्ही तुम्हाला तर प्रोडक्ट दाखवतो, पण त्याबद्दल त्याचबरोबर तुम्हाला अशा प्रकारचं पॅटर्न, अशा प्रकारची माहिती देतो ती तुम्हाला कुठेही भेटणार नाही. कारण मित्रांनो व्यवसाय करणाऱ्याला काय असतं, फक्त व्यवसाय करायचा, पण आम्हाला व्यवसायाबरोबर तुमचा विश्वाससुद्धा हवा आहे, तुमचा एक सपोर्ट हवा आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा सक्सेस व्हाल, केसरिया टेक्सटाईल कंपनीसुद्धा सक्सेस होईल. का? कारण युनिटी जेव्हा येते तेव्हा सक्सेस 101% भेटणार आहे. तर अशा प्रकारचे कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा, तुम्ही पाहू शकता कॉटन बेसवरती किती सुंदर सुंदर कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला सुरुवातीमध्ये मी दाखवलंच की कशा प्रकारचे पॅटर्न, कशा प्रकारचे कलेक्शन्स तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे जी पॅटर्न्स, जे कलेक्शन तुम्हाला मिळतील ती तुम्हाला कुठे मिळणार नाही. मिळतील पण कलर, त्याची पॅटर्न्स, वर्क, कट, प्राईज या लहान लहान गोष्टी तुम्ही मेन्शन करत चला. कारण मित्रांनो इथे आमच्याकडे बारकोड सिस्टम आहे. आता तुम्ही म्हणाल की दादा बारकोड सिस्टम आहे तरी काय, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या इथे जे पण प्रोडक्ट आम्ही दाखवतो त्याच्यावरती आम्ही तुम्हाला बारकोड सिस्टम दाखवत असतो की हे आमचं बारकोड सिस्टम आहे, हे प्रोडक्टचं नाव आहे, एवढी प्राईज आहे आणि एवढे पीस येतील. सर्व एकदम क्लीन अँड क्लिअर. असं नाही की दाखवलं काही, दिलं काही, आलं काही नाही. सर्व एकदम क्लीन अँड क्लिअर काम आम्ही करतो. आणि म्हणूनच तर केसरिया टेक्सटाईल कंपनीचा जो फ्लो आहे, जो विश्वास आहे ग्राहकांचा, तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आता माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर डिजिटल प्रिंटमध्ये फारच सुंदर अशा प्रकारचं हे मॉडेल तुम्हाला दाखवणार. बघा, सुंदर अशा प्रकारचं प्रिंट आहे, फॅब्रिक एकदम सॉफ्ट येणार आहे. आणि जर आपण बघितलं प्रिंटेड, सुंदर अशा प्रकारचं प्रिंटेड कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना की सूट मटेरियलमध्ये तुम्हाला अशापेक्षा एकापेक्षा एक असे जबरदस्त पॅटर्न्स तुम्हाला मिळतील. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की जे पण आम्ही तुम्हाला दाखवतो ना त्याच्यात तुम्हाला आम्ही बघा आता जे शेवटला तुम्हाला दाखवलं त्याची मॅचिंग कशी येणार आहे, कशा प्रकारचे कलर्स कॉम्बिनेशन येतील तुम्ही पाहू शकता. म्हणजे जर आम्ही दाखवलं की याचे कलर बघा 1 2 3 4 अशा प्रकारचे तुम्हाला कलर्स कॉम्बिनेशनसुद्धा याच्यात तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणूनच तर मित्रांनो की इथे ट्रान्सपरन्सी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की तुम्ही एकदा व्हिजिट जरूर करा, व्हिजिट करा. कुठलाही प्रेशर नाही की तुम्हाला एवढे प्रोडक्ट घ्यायचे, एवढे हजाराचा माल विकत घ्यायचा नाही. एकदा विश्वास बसला, प्रोडक्ट आवडले, सेल आउट व्हायला सुरुवात झाली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. तर काय करायचं आहे, एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे जी रेंज मी तुम्हाला दाखवतोय, जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय त्याचा कट किती राहणार आहे, प्रोडक्ट कसे राहतील, कशा प्रकारचे त्यांची ब्युटी आहे. कारण मित्रांनो जेवढे सुंदर तुमचे प्रोडक्ट राहतील ना तेवढं सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांचा भेटणार आहे, तुमच्या व्यवसायाचा तुम्हाला भेटणार आहे. सर्व प्रकारचं कलेक्शन्स तुम्ही अशाच प्रकारचं ठेवा, ही आमची तुम्हाला विनंती. तर मित्रांनो कलेक्शन्स, पॅटर्न्स आणि जे तुम्हाला मी दाखवले ते प्रोडक्ट नक्कीच आवडले असतील. आवडले असेल तर एकच काम करायचं, लाईक, शेअर, कमेंट करा. आणि हो, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।